आज साताऱ्यामध्ये आमच्या परिसरातील प्रतिभावान आणि सृजनशील संपादक, पत्रकार, उद्योजक श्री राहुलजी ताटे यांनी साताऱ्यामध्ये झुंजार वीर या मीडियाच्या चॅनलचा ऑफिसचा शुभारंभ केला आहे. मी त्याला राहुलजींना मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर राहुलजी म्हणाले की आम्ही भाड्यानं रूम घेतली आणि त्याच्यात कार्यालय सुरू करतोय, परंतु आपण जर अभ्यास केला तर जगातल्या सर्व मोठ्या संस्था त्यांनी त्यांचा उपक्रम हा भाड्याच्या घरामध्ये चालू केला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही सिंहगर्जना करून ब्रिटिशांच्या छताडामध्ये जरब निर्माण करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केसरीची सुरुवात, खरं तर तो त्यावेळेला मराठा होता, मराठा दैनिकाची सुरुवात साताऱ्यातल्या पुण्यातल्या एका भाड्याच्या घरामध्ये चालू केला होता. आपण पाहिलं स्वर्गीय पतंगरावजी कदम त्यांनी भारती विद्यापीठाच्या ऑफिसची सुरुवात राहुलजी एका 10 बाय 10च्या रूममध्ये, भाड्याच्या रूममध्ये सुरुवात केली होती. आणि आज आपलं देखील या कार्यालयाचा शुभारंभ 10 बाय 10च्या रूम, भाड्याच्या रूममध्ये सुरू होतोय. स्वर्गीय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना मिळालेलं यश, स्वर्गीय पतंगराव कदम यांना मिळालेलं यश, तेवढं मोठं घवघवीत यश राहुलजी ताटे यांना मिळावं या शुभेच्छा मी या निमित्तानं देतो. आमच्या कोरेगावच्या नेते आदरणीय प्रियाताई या ठिकाणी आहेत. अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, माझ्यावर ज्यांचं पुत्रवत प्रेम आहे असे नाना या ठिकाणी आहेत. आमचे नेते श्री भरतजी मुळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि राहुलजी, तुमच्या कर्तृत्व वृक्षाला यशाचा मोहर आणणारा वसंत तुमच्या जीवनात यावेच चंद्रदिवा करो राहावं ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. झुंजार वीर ही महाराष्ट्रातली सर्वात प्रसिद्ध आणि प्रथित यश वाहिनी ठरावी अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. यानंतर आदरणीय सौ डॉक्टर प्रियाताई बोलतील.
आज झुंजार वीरचं हे नवं ऑफिस सातारा इथे तुम्ही एक नवीन पुन्हा एक सुरुवात करताय, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. अत्यंत निस्पृह आणि ऊर्जापूर्ण व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या लेखणीला अशीच धार मिळावी आणि दैदिप्यमान यश आपण यापुढे प्राप्त कराल अशी मी आशा व्यक्त करते आणि आपल्याला खूप खूप धन्यवाद.